Sangli Miraj Kupwad शहर महानगरपालिका मिरज मालमत्ता कराची नव्याने कोणतीही आकारणी करण्यात येऊ नये, असे आज उबाठा गट शिवसेना पदाधिकारी यांनी मनपा उपायुक्त विजय यादव यांना निवेदन देण्यात आले. आज मनपा उपायुक्त विजय यादव यांना भेटून निवेदन देण्यात आले. यामध्ये शहर हे अत्यंत छोटी व्यापारपेठ आणि कोणत्याही प्रकारचे मोठमोठे उद्योगधंदे, उद्योजक या ठिकाणी नसल्याने नागरिकांची आर्थिक परिस्थिती ही हालाखीची आहे. शहरातील नागरिकांचे राहणीमान सर्वसाधारण असल्याने या ठिकाणी कसेबसे ते उदरनिर्वाह करतात. मुंबईसारख्या ठिकाणी मोठमोठे उद्योगधंदे व तेथील आर्थिक परिस्थिती चांगली असून सुद्धा त्या ठिकाणी मालमत्ता कर हे आपल्यापेक्षा कमी लावण्यात येते. मात्र आपल्या महानगरपालिका प्रशासनाकडून मालमत्ता कर वाढवण्याचा प्रस्ताव महासभेसमोर ठेवून करवाढीचा प्रस्ताव मंजूर करून घेण्याचा घाट घातला जात आहे. हे या महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांवर अन्याय करणारा असून सध्या नव्याने कोणतीही मालमत्ता कर आकारणी करू नये. वखार भाग मंडले पेट्रोल पंपासमोरील ड्रेनेज लाईन गेली कित्येक वर्ष काम बंद ठेवण्यात आले, ते आज तागायत पूर्ण करण्यात आले नाही. या ठिकाणी ड्रेनेजच्या पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अद्यापही नागरिकांना चोवीस तास स्वच्छ पाणी, ड्रेनेजची व्यवस्था, आरोग्य सेवा, औषधे फवारणी, पार्किंग व्यवस्था, सुलभ शौचालय, नियमित कचरा उठाव अशा अनेक सुविधा मिळत नसल्याने नव्याने कोणत्याही कराची आकारणी करण्यात येऊ नये. अन्यथा महानगरपालिका प्रशासनाच्या विरोधात मिरज शहर शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. यावेळी उपस्थित पदाधिकारी तानाजी सातपुते, चंद्रकांत मेंगुरे, महादेव हुलवान, नीता आवटी, ओंकार जोशी, कामन्ना हुलवान, अजिंक्य हाके, अनिल हुलवान, संभाजी हुलवान, बबन गायकवाड, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज के जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. निष्क्रिय अधिकाऱ्यांचा निषेध असो. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. आमच्या मागण्या पूर्ण करा.
असताना पाचशे स्क्वेअर फीट पर्यंत कर माफ केलाय. पण इथं तसंही काही नाही आहे, कारण कोण पण येतंय, कुठं पण असं माप घेतंय आणि त्याच्यावर आकारणी काही बॅनर तिथं तर भाडे तत्वावरची आकारणी आकारली गेली आहे. कारण पाच पाच पाचशे
भागातच लावले, परंतु बाकीचे भाग काय त्यांनी पैसे भरतात ना, पण तिथं का लाईटी नाही पाहिजेत ना? तिथं लाईटी चार वेळा आम्ही पत्र देऊन सुद्धा झालं नाही. आम्हीच मुलांना साहेबांना विचारावं.
छत्रपती शिवाजी महाराज रोडला स्ट्रीट लाईट लावले, अजून चालू नाही.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेतील सर्व जनतेला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज नवीन वर्षाचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आम्ही आज मिरजमध्ये जे मालमत्ता घरपट्टी कर बाबत आम्ही आज इथे आयुक्त उपायुक्त मॅडमला आम्ही जी काय घरपट्टी पाच वर्षामध्ये तीनशे पट वाढ झाली त्यासाठी अन्याय झालेला आहे. त्या मिरजेतल्या सांगलीतल्या कुपवाडच्या जनतेवर अन्याय झाला आहे, म्हणून ही घरपट्टी विरोधात आज आम्ही पहिल्यांदा निवेदन देतोय. तर ह्यांनी निवेदनाचा स्वीकार करून जी काय अ गट ब गट नसताना क गट असताना महापालिका ही तीनशे पट वाढ कशा पद्धतीने घेतात हे आज आम्ही तिथं जबाब विचारलाय. मिरजेतले आमचे दोन्ही शहर प्रमुख आणि मी तानाजीदादा सातपुते आम्ही अशा पद्धतीनं आज उपक्रम सुरू केलाय. जी काही सुखसुविधा लोकांना पाहिजे आहे त्या सुखसुविधा महापालिका देते का? ती देत नाही आहे. मग तुम्ही कुठल्या पद्धतीनं आकारणी करतायत की एक प्रायव्हेट कंपनीला तुम्ही टेंडर देताय, ते पण संभाजीनगरची प्रायव्हेट कंपनी होती, तिथल्या लोकांचे काय हाल हालात आहे ते माहीत नाही. गोरगरिबावर हे अन्याय झालाय, कारण गोरगरिबांना जी काय नोटीस गेलेली असती ते पण माहीत नाही, हरकती घेत असतात ते सुद्धा माहीत नाही आहे, आणि हरकती कशा पद्धतीने घ्यायच्या असतात ते सुद्धा माहीत नाही आहे. ह्याने म्हणतात हरकती घेण्यासाठी आम्ही ही मुदत दिल्या, अहो दिल्या की, पण तुम्ही त्या त्या गल्लीमध्ये तुम्ही नोटीस लावल्या का, बोर्ड लावल्यात का, किती लोकांना माहीत आहे? कारण कित्येक लोक अशिक्षित आहेत अजून सुद्धा. तर माझी सर्वांना एक तुम्हाला विनंती आहे, कुणाला जनतेला काय वाटत असेल तर शिवसेनेशी तुम्ही संपर्क साधून हरकती घ्यायच्या असतील तर आपण घेऊन ती जी काय आपली वाढ झाली आहे, मागची घरपट्टी किती होती, आताची घरपट्टी किती आहे, प्रत्येकाला तुम्ही आकारणी कशा पद्धतीची केली, तुम्ही एकतर पत्र्याच्या घराला कशी आकारणी केली, कौलाच्या घराला कशी आकारणी केली, स्लॅबच्या घराला आकारणी किती केली, हा निष्कर्ष तुम्ही किती पद्धतीने तुम्ही चार्ज केला ते पण तुम्ही सर्व दाखवलं पाहिजे जनतेला. कारण जनतेच्या पैशावर तुम्ही महापालिका चालते तर जनतेला तुम्ही सांगणं गरजेचं आहे. तर जे आपलं मुंबईतली महापालिका अ गटची असून पाचशे स्क्वेअर फीट पर्यंत त्यांना कर मापताय, घरपट्टी नाही आहे, तर तुम्ही कुठल्या निष्कर्षावर ही घरपट्टीतली आकारणी करायलाय तीन तीनशे पट वाढीची, तर आमचा हा विरोध राहील. आणि त्याच पद्धतीने मिरजमध्ये कितीतरी विषय थांबलेले आहेत, जे वकारबागमध्ये ड्रेनेजची जी खोदकाम चालू आहे, गेले पाच वर्षे तिथं खोदकाम चालू आहे, तर लोक तिथले अक्षरशः जनता वैतागल्या, त्यांना जाण्या येण्यासाठी सुद्धा रस्ते नाही आहेत, तर ते चिखलातून जातात, त्यांनी काम करतात. तसंच मिरजमध्ये जी छत्रपती शिवाजी महाराज रोड आहे तिथं रोडची दैनंदिन अवस्था आहे, कित्येक वर्ष तो तसाच रस्ता पडलेला आहे. आता स्ट्रीट लाईट लावल्या तर त्या लाईटा चालू नाही आहेत, मग तुम्ही काय सुखसुविधा देता काय? तरी तशाच असे कित्येक विषय मिरजमध्ये आहेत. तर भाजी मार्केटचा प्रश्न आहे, आज रस्त्यावर तिथं सगळे भाजी मार्केटचे सर्व बागवान लोक असू देत किंवा तिथले शेतकरी लोक असू देत रस्त्यावर बसतात, त्या लोकांना तिथं ढास चावतात. तर ते थंडकमधलं मार्केट उभारण्यासाठी तीस वर्ष झालं विषय चालू आहे. महापालिकेने पहिले तिथं लक्ष द्यायला पाहिजे लोकांना बसण्यासाठी आणि जनतेला व्यवस्थित मार्केटिंग करून तिथं व्यवस्थित लोकांना जे काय खरेदी करायला यायला पाहिजे ते असलं काय कुठलाही उपक्रम नाही आहे. नुसतं उठायचं, घरपट्टी आकारणी करायची आणि जे काय आहे ते महसूल कुठं जातंय आम्हाला पण माहीत नाही आहे. पण आम्ही एक सुज्ञ नागरिक आणि मी एक लोकप्रतिनिधी म्हणून आता आम्ही पहिल्यांदा सर्व आमचे शिवसैनिक आम्ही जाब विचारण्यासाठी आज महापालिकेत आज नवीन वर्षाची सुरुवात केलेली आहे. असे असंच मा समतानगरमध्ये झाडांच्यासाठी जी का लोक कोण येतात, अर्ज देतात, झाड तोडायचं नाही. अरे झाड कोण तोडा म्हणतंय? जिथं लाईट वरती आहे, जे रस्त्यावर पडणारे आहेत, तर लोक तसंच एक वायर तुटून.
घरपट्टी वाढवणाऱ्या महानगरपालिकेचा धिक्कार असो, धिक्कार असो.
महानगरपालिकेचा धिक्कार असो.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
महानगरपालिकेचा धिक्कार असो.
अरे आवाज कुणाचा?
अरे आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.